महापालिकेचे रणांगण तापू लागलंय. निवडणूक म्हटले की पाच वर्ष गायब झालेले आता निवडणुकीत उतरणार आहेत. कुपवाडमध्ये प्रभाग एक, दोन आणि आठ असा प्रभाग येतोय. लोकांना आपण इच्छुक आहोत हे दाखवण्यासाठी अनेकांनी आवर्जून दीपावलीच्या शुभेच्छा कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. पाच वर्षे गडप झालेल्या बऱ्याच संभाव्य उमेदवारांनी शुभेच्छा देत त्यांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न चालू केला आहे. मात्र त्यांना कितपत प्रतिसाद मिळतो हा प्रश्नचिन्ह आहे. पराभव झाल्यानंतर आता निवडणूक समोर ठेवून जागे झालेत. काही उमेदवारांचा आत्मविश्वास भलताच वाढला आहे. आपण पॅनल लावणार आहोत, सोबत घरातील नावेही निश्चित करून त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. जणू काही प्रभाग आपली जहागीरच आहे असं त्यांना वाटू लागलंय. टक्केवारीमध्ये कुपवाड शहराचा विकास अडकला आहे. आता आम्ही विकास करू असा आव आणला जात आहे. विकासाच्या नावाखाली आपले भले करून घेणार पुन्हा मते मागण्यासाठी येत आहेत. काहींना पक्षाची पदे मिळाल्याने त्यांना आकाश ठेंगणे वाटू लागले आहे. पराभव जिव्हारी लागलेले संभाव्य उमेदवार आता जागे होऊन जणू काही आपणच कुपवाड शहराचा विकास जोमाने करू असा विश्वास व्यक्त करतील. परंतु नगरसेवक पद असताना गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून नुसता दिखावा करणाऱ्यांना लोक कंटाळून गेले असून आता विकासात योगदान काय याची चर्चा होऊ लागली आहे. प्रभागाच्या आणि कुपवाड शहराच्या विकासाच्या नावाखाली स्वतःचे भले करून घेणाऱ्या तथाकथित संभाव्य उमेदवारांपासून शहराला वाचवण्याची गरज असून लोक पर्यायी उमेदवारांच्या शोधात असून तशी प्रचिती निवडणुकीदरम्यान आली तर आश्चर्य वाटायला नको. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.